ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे. Maharashtra Kesari आणि आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू सिकंदर शेखला पंजाब पोलिसांनी अटक केलेली आहे. पपला गुर्जर टोळीला शस्त्र पुरवठा करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आलाय. त्यात 4 जणांना अटक करण्यात आली. त्यामध्ये सिकंदर शेखचा समावेश आहे. पोलिसांनी आरोपींकडून 1,99,000 रुपये रोख, 5 पिस्तूल, काडतुसं आणि 2 कार जप्त केल्यात. या प्रकरणी पंजाबच्या खरड पोलीस ठाण्यात आर्म्स ॲक्ट खाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिकची माहिती जाणून घेऊयात. Rahul Kulkarni आपल्यासोबत आहेत. राहुल, कुस्तीपटू सिकंदर शेखला पंजाब पोलिसांनी अटक केलेली आहे. त्याचे नेमके कसे या टोळीशी संबंध होते आणि ते उघडकीस कसं आलं?
आता आपण काही व्हिज्युअल्स दाखवू जे एक्सक्लुझिव्ह व्हिज्युअल्स आहेत आणि माहिती पण आता अशी आहे की ती महाराष्ट्राला धक्का बसेल. आता ऋतुजा, हा लाल टी शर्ट मधला दिसतोय तो आहे Sikandar Shaikh. पपला गुर्जर नावाचा एक कुस्तीपटू आहे ज्यांनी संदीप खैनीची हत्या केली, त्या टोळीशी सिकंदर निगडीत आहे. पंजाब पोलिसांनी मोहाली एअरपोर्टच्या जवळ एक चौक आहे, त्या चौकामध्ये एक स्टिंग ऑपरेशन राबवलं आणि त्यांच्या लक्षात आलं की 3 लोक हे शस्त्र घेऊन आलेले आहेत. कुठून आले तर शेजारच्या राज्यातनं. कोणाला देण्यासाठी आले तर ते सिकंदर शेखला. आपल्या मोहोळचा Sikandar Shaikh जो अलीकडेच मोहालीला शिफ्ट झाला आहे. तर पंजाब पोलिसांनी त्याच्यासाठी एक शब्द वापरलाय सिकंदरसाठी की हा फ्रंट आहे. फ्रंट म्हणजे चेहरा. कसा चेहरा? तो जो स्वतःची त्याची प्रतिमा आहे की कुस्तीपटू आहे, Maharashtra Kesari, राष्ट्रीय स्तरावरचा कुस्तीपटू, तर त्याला त्याच्या ह्या प्रतिमेचा वापर करून त्यांनी शस्त्र तस्करी केली. पपला गुर्जर ही जी राजस्थान, हिमाचल प्रदेश, हरियाणा, उत्तर प्रदेश या भागामध्ये, पंजाब ह्या भागामध्ये ऍक्टिव्ह असलेली टोळी आहे, जी खून, दरोडे, एक्स्टॉर्शन, लोकांचं अपहरण करून त्यांना मारणं याच्यासाठी खूप प्रसिद्ध आहे. त्या टोळीचा हा सदस्य आहे असं मोहाली पोलिसांनी सांगितल्यामुळं अवघ्या महाराष्ट्राच्या कुस्ती जो काही सर्कल आहे त्याला धक्का बसावा आणि सिकंदरच्या एकूणच वर्तणुकीबद्दल अवघ्या महाराष्ट्राला धक्का बसावा अशी ही सगळी बातमी आहे. आणि असं म्हणतायत Punjab Police की हा गेली काही दिवस ह्या टोळीच्या संपर्कामध्ये होता आणि त्याच्या चेहऱ्याचा वापर करून तो अशा पद्धतीच्या शस्त्र तस्करीमध्ये होता. त्याच्याकडनं जवळपास 40 काडतुसं, 5 ते 6 बंदुका, 1 ते 1.5 लाख रुपये एवढी रोख रक्कम जप्त करण्यात आलेली आहे. त्याला सध्या पोलीस कोठडी दिलेली आहे आणि पोलीस तपास हा करतायत की हे जी शस्त्र आता जी स्क्रीनवर दिसत आहेत ती सिकंदरनं घेतलेली शस्त्र आहेत. म्हणजे सिकंदरची ही शस्त्र की जो ते कुठल्या तरी अज्ञात लोकांकडनं घेत होता आणि पपला गुर्जर टोळीला देत होता. तर पोलिसांना त्यांची जी प्रेस कॉन्फरन्स झाली आणि मी त्यांच्याशी बोललो तर माझ्या असं लक्षात आलं की सिकंदरनी केवळ हीच शस्त्र नाही तर आणखी काही शस्त्र तस्करी करून वेगवेगळ्या टोळ्यांना, म्हणजे पपला गुर्जर टोळीला विकली असं दिसतंय. आता पपला गुर्जर टोळीचं पण वैशिष्ट्य जर सांगितलं तर हा पण कुस्तीपटू आहे, 35-36 वर्षाचा आहे. जिममध्ये 5 ते 6 तास तो घालवत असतो, सोशल मीडियावर ऍक्टिव्ह आहे आणि त्याचा आणि सिकंदरचा मैत्रभाव झाला आणि त्याच्यातनं हे सगळं प्रकरण घडलं असं दिसतंय. त्याच्या आता ह्या कारवाईमध्ये पोलिसांनी काही वाहनं जप्त केलेली आहेत, ज्यामध्ये टू व्हीलर्स आहेत, काही लक्झरी गाड्या आहेत. आणि ऋतुजा, मी सिकंदरच्या मोहोळच्या घरी गेलो होतो तेव्हा आता ती सगळी कडी लागताना दिसतेय की पंजाबचा त्याचा घरोबा किती होता ते त्याच्या घरात गेल्यानंतरच लक्षात येतं. सगळी पंजाब स्टाईल, म्हणजे आपल्याकडे त्या ओपन जीपमध्ये गाडी फिरवणं वगैरे, बुलेटचं कल्चर, हे सगळं सिकंदरच्या घरी आहे. आणि पोलिसांची प्रतिक्रिया आणि प्रत्यक्षात पोलिसांशी बोलल्यानंतर मला तर धक्काच बसला की इतका प्रसिद्ध कुस्तीपटू ज्याला अवघ्या महाराष्ट्राने डोक्यावर घेतलं होतं, त्याच्यावर अन्याय झाला असा भाव वर्षभर व्यक्त झाला आणि 2023ला तो Maharashtra Kesari बनला आणि आता तो पोलिसांच्या जाळ्यात आहे. आणखी नवीन नवीन तपशील आज महाराष्ट्राला कळतील आणि त्याच्यानंतर दुर्दैवाने सिकंदरचा हा जो प्रवास आहे, कुस्तीपटू तो पपला गँगचा सदस्य तो कसा झाला हे महाराष्ट्र समजून घेईल. ही सगळी एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत ऋतुजा की जी आपण पंजाब पोलिसांना विचारून घेतलेली आहेत आणि ही कहाणी पण मी तुम्हाला सांगितली.
हो राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. दरम्यान या कारवाईच्या संदर्भात पंजाब पोलिसांनी काय माहिती दिली ती सुद्धा पाहूयात.
ਨਹੀਂ, ਬਿਲਕੁਲ ਇਹਨਾਂ ਦੇ ਜਿਹੜੇ ਅੱਗੇ ਦੇ ਸਾਡੇ ਹੈਗੇ ਇਹਦੇ 'ਚ SPD ਸਾਹਿਬ ਤੇ SP operation ਸਾਹਿਬ ਤੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਜਿਹੜੀਆਂ CIA ਦੀਆਂ ਟੀਮਸ ਹੈਗੀਆਂ, ਇਹ ਇਸੇ ਚੀਜ਼ ਤੇ ਲੱਗੀਆਂ ਹੋਈਆਂ ਵੀ ਹੁਣ ਇੰਨੇ ਵੈਪਨ, 5-6 ਵੈਪਨ ਇਕੱਠੇ ਕਰਕੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕੋਈ ਕਿਸੇ ਨੂੰ ਮਾਰਨਾ ਸੀਗਾ ਜਾਂ ਕਿਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਐਕਸਟੋਰਸ਼ਨ ਕਰਨੀ ਸੀ ਜਾਂ ਕੋਈ ਲੁੱਟਖੋਹ ਦੀ ਵਾਰਦਾਤ ਕਰਨੀ ਸੀ, ਉਹਦੇ ਉੱਪਰ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਇਹ ਦੋਨੋਂ ਅਫਸਰ ਸਾਡੇ ਇਸ ਟਾਈਮ ਅੱਗੇ ਦੀ ਤਫਤੀਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਲੱਗੇ ਹੋਏ।
ਇਨਵੈਸਟੀਗੇਸ਼ਨ 'ਚ ਪਤਾ ਲੱਗਿਆ ਹੋਵੇ ਕਿ ਚਾਰ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਕੋਈ ਹੋਰ ਇਨਵੋਲਵਮੈਂਟ ਲੋਕਲ ਖਾਸ ਤੌਰ ਤੇ ਹੋਈ?
ਜੀ ਨਹੀਂ, ਹਾਲੇ ਤੱਕ ਨਹੀਂ ਆਈ। ਹਾਲੇ ਤੱਕ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਦੀ, ਪਰ ਆਪਾਂ ਮੈਂ ਉਹੀ ਦੱਸ ਰਿਹਾ ਤੁਹਾਨੂੰ, ਇੱਕ ਤਾਂ ਐਸੋਸੀਏਟ ਕਿਹੜੇ ਕਿਹੜੇ ਇਹਨਾਂ ਦੇ, ਉਹ ਸੈਕੰਡਲੀ ਕਿ ਇਹਨਾਂ ਦਾ ਟਾਰਗੇਟ ਕੀ ਸੀਗਾ ਐਕਚੁਅਲੀ, ਇੰਨੇ ਵੈਪਨ ਇਕੱਠੇ ਕਰਨ ਦਾ ਮੋਟਿਵ ਕੀ ਸੀ, ਇੰਟੈਂਸ਼ਨ ਕੀ ਸੀ, ਉਹ ਹੁਣ ਅਸੀਂ ਅੱਗੇ ਦੇ ਤਫਤੀਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹਨਾਂ ਦਾ ਕਰਾਂਗੇ।